अमरावती लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आमदार बच्चू कडू यांनी अमरावती विभागाची आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते आमदार बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांचे एकजूट मत घेऊनच आम्ही पुढचा निर्णय काही दिवसात घेऊ जनसामान्यांचा उमेदवार लोकसभेसाठी जनतेला मिळाला नाही तर पाच जिल्ह्यांपैकी एक खासदार हा प्रहारचा जनशक्ती पक्षाचा राहील असा आमदार बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना आश्वासन दिले आहे इतकं खुला तुम्हाला प्रवेश इतर पक्षामध्ये दिला नसता आमचे खायचे दात सारखे आहे आणि दाखवायचे पण दात सारखे आहे राजकुमारजीने आताच सांगितलं पच्छुभू तुम्ही निर्णय घ्या मला वाटतो हा लोकसभेचा निर्णय आपण राजकुमारजीनेच घ्यायला म्हणजे तो निर्णय अधिक चांगला आणि मजबूत होईल आणि मेळघाटसारखा तिथल्या मेळघाटच्या वाघासारखा होईल खरं तर आज अधिक आनंदाची गोष्ट अशी आहे मी पंचायत समिती शिवसेनेकडून लढून उभा काय सदस्य झालो त्यावेळेस शिवाजी सुद्धा माझ्यासोबत सदस्य होते शिवसेनेचे आणि या जिल्ह्यातली पहिली पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात देणारी देणारा तालुका म्हणजे तेव्हा चांदूर बाजार होते आणि शिवाजी पण माझा साथीदार होता वीस वर्षाच्या कालाखंडात ते आदमोसे झाले आणि आदमोशे होऊन त्यांनी सांगितलं का वीस वर्ष वाया गेले बच्चू भाऊ आता काँग्रेसला सोड चिठ्ठी द्यायची आहे मागच्या वेळेस ते खरेदी विक्रीचे अध्यक्ष होते आता ते संचालक आहे आणि त्यांनी आज काँग्रेस मधून प्रहारमध्ये प्रवेश घेतला म्हणून त्यांचे आभार मानतो सोबत राहूजी पण सोसायटीचे आमचे अध्यक्ष सदस्य आहेत ते पण इथं त्यांनी प्रवेश घेतलेला आहे सर्व जिल्हा प्रमुख तथा कार्यकर्ता आमचे एका घरापुरता किंवा एका गावापुरता जिल्ह्यापुरता विषय मर्यादित नसत आणि लोकसभा तर हा देशाला दरोशणी घालण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करत असतो निवडणूक तुमचा आमचा अपमान झाला काय कोणाचा पोस्ट खोटा आला नाही आला काय विचारला हा नंतरचा भाग आहे पण लोकसभा निवडणुका हा आमच्या सगळ्या सगळ्यांच्या जीवनावर परिणाम टाकणार जास्त एक ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे का तिथे नाली बांधायची आणि एक रस्ता करायचा एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे तर याच्या देशातल्या अनेक गोष्टीचे धोरण देश विदेशाबाबत आमचा देश कशा पद्धतीनं भविष्य उभा राहील या देशातला शेतकरी असेल मजूर असेल वंचित असेल पिशवा असेल दलित असेल जो काम करणारा कष्टकरी असेल याबाबत आमचा ज्याला आम्ही मत मारतो त्याच्या भूमिका काय त्या भूमिका स्पष्ट होत नाहीये आम्ही जे रोग गेल्या वीस वर्षापासून बोलतोय का या सगळ्याच्या हिस्सा आमचा हिस्सा काय शेतकऱ्याचा आणि या प्रत्येक गोष्टीवर कुठेतरी किमान आणि निवडणुकी चर्चा तर झाली पाहिजे ना चर्चा सध्या अशी आहे का सुप्रिया सुळेंच्या विरोधात शिवतारे उभे का तिकडे अजितदाच्या घरचे लोक वगैरे राहणार इथे राहनीत जे राहणार राहणार का अधिक कोणी राहणार मला वाटते मीडियाला ह्या चर्चापेक्षा सामान्य माणसाला काय वाटत त्याच्या मनात काय आहे त्याचे दुःख काय आहे त्याच्या यातना का पडलेली जखम किती खोलवर गेली आहे हे दाखवण्याचं काम आपल्या प्रहारले करावं लागेल त्याच्यासाठी ही मिटिंग आपण बोलावतो <प्राँगा> या मुद्द्यावर एकत्रित व्हावं लागेल आम्ही येत्या कुठं पाणी पाहतो जे मुद्दे या निवडणुकीतून हत्तपार झाले हा निर्णय पाहतो मे आजच्या आमच्या मजुराचे पैसे तीन तीन महिने येत नाहीत संजय गांधी श्रावण माझ्या चा, महिन्याला चौथा महिना ओलांडावं लागतं आणि मग त्याच्या खात्यात पैसे होत ही देशाची अवस्था आहे गॅरंटी तो इसकी हो ना भाई की कम से कम हर महिने मे पाच तारीख को पगार मिळणार चाहिए याची गॅरंटी भाजी मोदीजी तुम्ही ज्या गॅरंटी देता त्याच्यामध्ये लोक खुशी नाहीये अजूनही त्या तीन तीन महिने जर त्या दिव्यांगाच्या जिचा पाय त्याला पाय नाही डोळे नाही हात नाही त्याचे पगार जर तीन महिन्यानंतर भेटत असत तर मग आम्ही पाहतोय का हे मुद्दे हद्दपार जर निवडणुकीतून होत असेल तर प्रहारचा कार्यकर्ता ठामपणे उभं राहणं कोरोना म्हणून आणच आता अभूतो जेव्हा दादाच तेव्हा दाबून टाकू हो <प्राँगा> आता बंगला किती बोलण्याचं होत आणि काही वेळ काळ काही गोष्टी आता असतात त्याच थोडं वाट पाहा लागते अफजल खान सुद्धा प्रतापगुहावर मारला होता तो भगवानीचा मंदिर पोळलं म्हणून छत्रपती खाली गेले होते तिला टप्प्यात येऊया लागलं आणि आम्ही टप्प्यात आल्यानंतर आमचा बाण हुकत नाही चीर फाड केल्याशिवाय आम्ही राहत नाही तुम्हाला आज माहित नाही वाटत पण जेव्हा निकाल होईल तेव्हा तुम्ही सांगा बरी गळती करते तर मजा अतिथी रिझल्ट आता नाही निकाल लागल्यानंतर माहीत होणार आहे आणि अगदी व्यवस्थित काही गोष्टी नाही बोलता केल्या तर फार चांगलं असत आणि त्या फार व्यवस्थित एकदम जर डायरेक्ट ब्रेक टाकलं तर आपलीच गाडी आपल्या अंगावर पडत आणि म्हणून आम्ही फार बारक्याय ना या सगळ्या राजकीय व्यवस्थेवर लक्ष ठेवणार आहे महाराष्ट्रभर आमच्या ताकदीनं कोणाचं भर होऊ शकते कोणाचं वाईट होऊ शकते कुठं कुठं काय करू शकतो याचा सगळा अंदाज आपण घेतलेला आहे आम्ही सांगू का आम कम आहे लेकिन क्वालिटीवाले आहे गुणवत्ता आमच्याजवळ आहे सध्या हिंदुस्थानात सगळे जवळची गुणवत्ता संपली आहे तिथे फक्त संख्या आहे गुणवत्ता सुंदर राहिली नाही इथे संख्या कमी आहे आम्ही दोन आहे पण पाच वर्षात ना राजकुमार हटले ना बच्चूकूड वाटला जिथं आहे ते मिळा तिथे आम्ही मजबूत आहोत दोनशे दहा दहा वीस वीस आमदार होते पण हो। ते कुठे गेले पताच लागले नाही आमचे दोनच आहे पण आम्ही मजबूत आहोत कारण ईडीची काही भीती नाही आहे कोणती चौकशी लावणार तुम्ही आमच्यावर आणि त्याच्यामुळे आम्ही आता या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठल्याही जाग्यात न पसणारे लोक आहोत त्याच्यानं आपण येत्या निवडणुकीमध्ये मला आपण मुद्दे घेऊन भाव जाऊ त्या त्या जिल्ह्यातले मुद्दे असेल आमच्या बेरोजगाराचा प्रश्न असणार ते तर फुटते कसं आहे एकामता भाजपवाडे विसरू नका ठरू नका तुम्हाला त्याची गरज वाटत नसेल हा नंतरचा भाग आहे पण अटल बेरना विचारात एकमत किती महत्वाचं मोलाचं किती महत्वाचं ठरलं ते अटल बिहारी माहिती असेल गरज ते नाही आणि असं कोणीच कोणाला कधी समजण्याचं काही कारण नाही आहे आणि आम्ही तर एकटे येणारे आहोत तुम्ही तर कळपान फिरता जमलात प्रहार एकटी कोर फिरतायत ना ते आनवर घेण्याची ताकद आमच्याकडे आम्हाला गेले उमत आहे जेव्हा आम्ही निघू ना तेव्हा जयपराजय नाही ठसकेतुळाचे ठसकेतुळाचे तो ठरवून निघू आम्ही आणि कसे तुळाचे तो पण ठरवून निघू मला असं वाटतं का येत्या काळामध्ये लगेच आपण पुन्हा या सगळ्या संदर्भात उभं राहून आपली ताकद कशी आणि बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर अजूनही अमरावतीच्या लोकसभेचं चित्र स्पष्ट झालं नाही आणि जेव्हा तष्ट होईल त्याच्यात जर काही कमी असेल लोकांच्या मनातला उमेदवार भेटत नसेल तर राजकुमारजी हम आपके साथ राही अकोल्या मतदारसंघावर सुद्धा आपण बोलवले आहोत लोकातला उमेदवार दोनही पक्षाकडून अजूनही पाहिजे त्या ताकदीनं येत नाहीये लोकांची म्हणून आपण सुद्धा या राजकारणामध्ये अतिशय हुशारन तेव्हा त्या प्रश्न आपल्याला समोरच्या पावलं टाकावं लागेल ज्या सरकारनं दिल्या कमी आणि लुकलेलं असत त्याचा सगळा हिशोब घेऊन मी लगेच आपल्या सगळ्या पाच जिल्ह्याच्या कार्यक्रम तुम्हाला देतो प्रत्येक तालुक्यातून आपण अकरा तारखेपर्यंत हा दौरा पूर्ण करू आणि अकराला आपण मला वाटतं अंतिम घोषणा करून समोरचे पावलं टाकू या समोरची तयारी आहे कोणाची नाराजी असेल तर तसं सांगावं तयारी आहे सगळ्यांची हात वरती करा भारताला okay. पाल्या की राजकुमार झा रे राजकुमार जा रे पण राजकुमार तिथं बोलायचं मय आ राहू मय आ राहू <laughs> ही आमच्या दोघेची ही मैत्री पक्षाला निश्चितच मजबूत केल्याशिवाय राहणार नाही हा पक्ष निवड राजकारणासाठी नाही तर सामान्यांचा आवाज शेवटच्या रक्ताच्या थेमापर्यंत या पक्षांचा या अपक्षाचा आवाज त्या पद्धतीनं राहिल्याशिवाय राहणार नाही आमची अंतिम आणि शेवटची पहिली आणि शेवटची लढाई फक्त बोर गरीब जनता जे काही असेल शेतकरी असेल मजूर असेल दिव्यांग असेल यासाठीच आमची ही लढाई राहणार आहे शेवटच्या शेणापर्यंत मला वाटतं त्यासाठी आमचे पावलं मजबूतीनं आपण टाकूया आणि या लढाईला आपण अतिशय व्यवस्थित मला वाटते फार चांगले दिवस प्रहारचे येत्या काळात येणार आहे कारण कुछ गर्दी या कुछ लोक रहे आहे व्यवस्थित काही चुका करत आहे आम्ही त्याच्यावर नजर ठेवून आहोत आणि मला वाटते त्या चुकीचा फायदा निश्चितच प्रहार झाल्याशिवाय राहणार नाही असे आपल्याला आश्वासित करतो आणि चार जूनला जो काही निकाल लागेल त्याच्यात प्रहारचा खासदार नक्की असेल असं आपल्याला सांगतो आणि शब्द जय महाराष्ट्र कदाचित महान अभ्यास कराच्या पैशाने पेपर फुटतो हे मुद्दे असले पाहिजे ना निवडणुकीत हिरवा निवा भगवा यावर मतं मारणारी जमा चोरी प्रारी आम्ही तर खरे छत्रपतीचे बाबासाहेब आंबेडकरचे जातीवंत कार्यकर्त्या लक्षात घ्या आम्ही झेंड्याच्या रणावर नाही तर मोद्यावर लोक पेटवल्याशिवाय राहणार नाही हे सामन्याची गरज आपल्यावर आलेली आहे ही जबाबदारी आपल्याला गर काल परवा जो पेपर बुडणार आहे का बेरोजगाराने फोन केला म्हणे बच्चू एका परीक्षेत होते था कि के मला बच्चूमुळे इतका अभ्यास केला आता अभ्यासच के करत नाही आता मनस लागत नाही का एवढा अभ्यास करून पेपर आमच्या अभ्यासाला अर्थ काय आहे का म्हणून आम्ही अभ्यास करायचा एवढ्या नडशेच्या भावना युवकांमध्ये निर्माण होते आणि या सगळ्या मुद्द्यावर पुन्हा मला वाटतं आपण एक दोन एप्रिलला आपण बसू आपल्या मुद्द्याचा सगळा व्यवस्थित अजेंडा तयार करू आणि तो आपण सर्वांसमोर ठेवू मला वाटते आपली तयारी आहे सगळ्याची सभेची तयारी आहे हे सगळ्या गोष्टी आपण पुन्हा व्यवस्थित कोणतरी असा पक्ष असला पाहिजे का या सगळ्या पक्षांना खरी मुद्द्याची जाणीव करून दिली पाहिजे आणि आमचा बाप मरतो तिकडे म्हणून आपल्याला हे बोलावं लागेल नेता नेला तर त्याची फिकर करायची गरज नाही आहे पण आमचा माय बाप शेतकरी शेतमजूर मरता कामाने यासाठी जे जे काय करता येईल ते आपण करण्याची तयारी ठेवली पाहिजे भविष्यात आणि ते आपण लगेच बैठक घेऊन त्या आठ तारखेला व्हिडिओ आहे कार्यक्रम माहीत नाही लास्ट लास्ट डेट आहे आठ तारीख आणि अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंती आहे त्या दिवशी सगळ्यात मोठी सभा आपण अमरावतीत घेऊ आणि आधी तिथे सगळ्या पद्धतीला ते आखरी आणि शेवटची सभा राहील त्या सभेच्या अंदाजावरून आपण सगळ्या आता भूमिका जे काही घ्यायची आहे ते सगळी घेऊन मला वाटते आपण समोर गेलं पाहिजे आपली सगळ्याची तयारी असाल हो तर अकरा तयारी दूर आहे पण दिवस चांगला आहे महात्मा फुलेची जयंती आहे ते दिवस आपली बांधणी करा मी जिल्हा जिल्ह्यात येतो प्रत्येक तालुक्यात देतो आणि त्या सगळ्या संदर्भात आपण मिळावे प्रत्येक तालुक्यात घेऊ आपली सगळी बांधणी मला वाटते या पाच जिल्ह्याची आपण कारण त्या बाकीच्या निवडणुका नंतर आहे या पाच जिल्ह्याची आपण अकरा तारखेपर्यंत पूर्ण पाचही जिल्हे ठेवून कशा पद्धतीने समोर जाता येईल लोकधावणं का आहे हे सगळं अकरा तारखेला आपण जाहीर करूया आणि उमेदवार जर व्यवस्थित मला असं वाटतंय का तलवार काळाची ओळख कुठं आहे त्या आकड्यांबरोबर ठरवून मध्ये ठेवायची का ती काळाची एवढं डोकं राजकुमारजी आपल्याला आहे ना गाठू आणि जर मला वाटतं व्यवस्थित जर प्लॅनिंग आपलं जे चालू आहे ते व्यवस्थित झालं तर या पाच जिल्ह्यापैकी चार लोकसभेपैकी एक खासदार प्रहारचा नक्की राहील हे नक्की दावा नसा <प्लागा> कारण तिथं आयात निर्यातच्या धोरणाच्या विरोधात बोलणारा माणूस पाहिजे लढणारा माणूस पाहिजे कांद्यावर निर्यात बंदी केली आणि संत्र्याचे भाव पडले बांगलात आपण कांदा पाठवू शकलो नाही आणि त्यांनी संत्रावर आम्ही पाहतोय आयात कर लावून कोणता पक्ष हा विषय महत्वाचा नाही जनतेशिवाय कुठलाही पक्ष आणि कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही हे प्रहार न पुन्हा एकदा जबरदस्त ताकदीनं एक येत्या काळात आम्हाला दा दाखवावं लागेल जिथं असाल तिथं पेट्रोल उठावं लागणार आहे आज आम्ही कापसाचे भाव पडले सोयाबीनचे भाव आम्ही पाहतोय आयात गेलेले आहे अजूनही घरकुलाचे प्रश्न तोंड काढून उभे आहे रोज दोन वर्षी जर आपण विचार केला तर घरकुल दुरुस्त नाही घर चांगलं नाही म्हणून घराच्या भिंती पडून मरतात तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घर म्हटलं होत त्याची गॅरंटी नाहीये ती गॅरंटी कोण देणार आहे पण हे सगळेच पक्ष जर हे मुद्दे विसरत असल आणि प्रहार सुद्धा त्याच लाटीत उभे राहत असत तर प्रहार आणि इतर पक्षामधला फरक दिसणार नाही मला वाटते आम्ही सर्वांनी हा विचार करण्याची वेळ आहे तर सामान्य माणसाचा आवाज काय त्याचा आवाज कोण होईल एखाद्या मध्ये एखाद्या नेत्याचे अभिनेत्याची एंट्री होत आणि भयंकर अशा वातावरणात जेव्हा आवाज करतोय किंवा केले त्या भूमिकेला सुद्धा थिएटरमध्ये बसणारे लोक टाळ्या वाजवतात ती भूमिका फार महत्वाची असते प्रहार सुद्धा याच भूमिकेत लोकांना आवडत किती खासदार आहे किती आमदार आहे याच्यापेक्षा तुम्ही लढता कसे आणि कोणासाठी लढता हे फार महत्वाचं आहे त्यासाठी आम्हाला एकत्र होणं गरजेचं आहे आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये आज जी अवस्था आहे आम्ही असं नाही म्हणत की आमच्यामुळे तुमची सत्ता बनली असं नक्की म्हणतो का दोन मताने तुमचं सरकार पडू शकेल येत्या काळात हे विसरू नका एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपाली सह अनिल साखरकर